श्री स्वामी समर्थ. आज आपण घरातील निगेटिव्हऊर्जा कशी कमी करायची यासाठी एक सोपा उपाय बघणार आहोत. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, वातावरणात सकारात्मकता आणि शांतता निर्माण होते, वाईट शक्ती, दृष्टदोष आणि ताणतणाव दूर होतो. यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यात एक तेजपत्ता, पाच लवंगा आणि पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहे आणि मग ही पंती पेटवून तिचा धूर म्हणजेच वाफ आपल्याला हळूहळू संपूर्ण घरात फिरवायचा आहे. कापुरामुळे हवा शुद्ध होते, तर लवंगा आणि तेजपत्ता यामुळे मन प्रसन्न होते. हा उपाय आपण आठवड्यातून किमान एकदा जरूर करावा. विशेष करून मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार या दिवशी केल्यास जास्त फायदेशीर ठरतो. श्री स्वामी समर्थ.